नमस्कार, आपण सर्वांचे Awadhut Research YouTube चॅनलवर आजचे पंचांग या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत. जे प्रथम हा भाग बघत असतील त्यांनी कृपया Awadhut Research YouTube चॅनलला सबस्क्राईब करावे. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायी क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. Panchang Panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग आणि करण या पाच मुख्य अंगांविषयी व इतर अनेक आवश्यक गोष्टींची माहिती पंचांगात दिलेली असते. तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त याबाबत देखील माहिती दिलेली असते. शुभ वेळ ठरविण्यासाठी, धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी पंचांग एक मार्गदर्शक म्हणून काम करते. वैयक्तिक आणि सामुदायिक हेतूसाठी व्यक्ती, ज्योतिष, पुजारी आणि धार्मिक संस्थाने यांचा मोठ्या प्रमाणावर सल्ला घेतला जातो. दिनांक सहा मे वीसशे चोवीस सोमवार, दिन दिन सोमवार, शक संवत एकोणीसशे शेहेचाळीस, विक्रम संवत. सूर्योदय आणि चंद्रोदय. सूर्योदय सकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून तीन मिनिटांनी. चंद्रोदय सात मेला सकाळी पाच वाजून तेरा मिनिटांनी तर चंद्रास्त संध्याकाळी पाच वाजून एकवीस मिनिटांनी. चैत्र मास कृष्ण पक्ष, तिथी त्रयोदशी दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटांपर्यंत, नक्षत्र रेवती संध्याकाळी पाच वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत, योग प्रीती सकाळी बारा वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत सात मेला, करण वाणिज दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटांपर्यंत, चंद्र राशी मीन संध्याकाळी पाच वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत, सूर्य राशी मेष, सूर्य नक्षत्र भरणी. शुभ समय ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून ते सकाळी पाच वाजून तेवीस मिनिटांपर्यंत, अभिजित मुहूर्त बारा वाजून नऊ मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून एक मिनिटांपर्यंत, विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून चौवेचाळीस मिनिटांपासून तर तीन वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत, गोधूली मुहूर्त संध्याकाळी सात वाजून एक मिनिटांपासून ते सात वाजून तेवीस मिनिटांपर्यंत. या काळात घरामध्ये झाडू पोछा किंवा साफसफाई करणे मनाई, नाहीतर लक्ष्मी नाराज होते. अमृतकाल दुपारी तीन वाजून बत्तीस मिनिटांपासून तर चार वाजून दोन मिनिटांपर्यंत. अशुभ समय राहुकाल सकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते सकाळी नऊ वाजून एकवीस मिनिटांपर्यंत. गुलिक काल दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपासून ते तीन वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत. यमगंड सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत. ऋतू ग्रीष्म, अयन उत्तरायण. आज दिशाशूल पूर्व, पूर्व दिशेला जाणे वर्ज्य करावे. वर्ज पूर्व गेल्यास अडथळे येण्याची शक्यता. एवढे बोलून आजचे पंचांग हा व्हिडिओ मी इथेच थांबवितो. मी तसेच साप्ताहिक भविष्याचा व्हिडिओ आज टाकला होता, तो देखील तुम्ही बघावा. त्यातून तुम्हाला आठवड्याभराची माहिती मिळेल, भविष्य तुमचं भविष्य कसं आहे त्याबद्दल माहिती मिळेल, दिवस कसा जाणार आहे त्याप्रमाणे तुम्हाला एक मार्गदर्शन म्हणून दैनंदिन दिवसाच्या भविष्याबद्दल ॲज अ गायडन्स म्हणून तुम्ही ते बघू शकता. धन्यवाद.